चाहत्यांची प्रतीक्षा संपली. T20 विश्वकप जिंकल्यानंतर टीम इंडिया भारतामध्ये पोहोचली. रोहित शर्मासह सर्व खेळाडू पंतप्रधान मोदींच्या भेटीला. पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलै महिन्यामध्ये मुंबईच्या दौऱ्यावर. हजारो कोटींच्या प्रकल्पांचे पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन होणार. मोदींच्या दौऱ्यातून महायुती फुंकणार विधानसभा निवडणुकांचा रणशिंग. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. विधान परिषदेच्या सभापती पदासंदर्भात निर्णयाची शक्यता. राम शिंदे, निरंजन डावखरे, प्रवीण दरेकरांच्या नावासाठी भाजप आग्रही. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये इतरही मोठ्या निर्णयांची शक्यता. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर सुद्धा चर्चा होणार असल्याची माहिती. अंबादास दानवे उद्यापासून विधान परिषदेच्या कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात. निलंबनाचा कालावधी 5 दिवसांहून 3 दिवसांवर. प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी केलेलं निलंबन. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांना हायकोर्टाचा दिलासा नाहीच. Nagpur जिल्हा बँकेतील घोटाळ्यासंदर्भात शिक्षेला स्थगिती देण्यास हायकोर्टाकडून नकार. पावसाळी अधिवेशनामध्ये आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा होणार. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या निर्णयांचीही शक्यता. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांची आज कामबंदची हाक. समितीतील कर्मचाऱ्याला मनसेच्या तालुका अध्यक्षांना शिवीगाळ केल्याचा निषेध, तर मनसेच्या शशिकांत पाटलांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. वाढवण बंदराच्या भूमिपूजनाची सरकारकडून तयारी. आज बंदर विरोधी समितीचीही बैठक. बैठकीकडे सर्वांचं लक्ष. तुकाराम महाराजांची पालखी दौंडच्या वरवंडमध्ये मुक्कामी. केडगाव चौफुला येथे घुंगरांचा छनछनाट, टाळ मृदुंगांचा सुद्धा नाद, लावणी आणि भक्तिगीतांचा मिलाप.